मला आठवतं त्या सकाळी सुंदराहून सुंदर होत्या, प्रत्येक सकाळला सोनेरी झालर होत्या. मला आठवतं त्या सकाळी सुंदराहून सुंदर होत्या, प्रत्येक सकाळला सोनेरी झालर होत्या. येणारे जाणारे अनेक असायचे, येणारे जाणारे अनेक असायचे, पण ती दिसतात छातीत धडधड वाढायची. येणारे जाणारे अनेक असायचे, पण ती दिसतात छातीत धडधड वाढायची. काय करायचं कळत नव्हतं, मला फक्त इतकंच कळतं, मन माझं जडलं होतं पण सांगायचं धाडस नव्हतं. मन माझं जडलं होतं पण सांगायचं धाडस नव्हतं. आता त्यावेळेस काही व्हॉट्सअप वगैरे काहीच नव्हतं, मोबाईल, लँडलाईन मोबाईल गल्लीमध्ये एकाच असायचा. एवढा आगाऊपणा केलायस ना. रोज सकाळी घरासमोरून ती कॉलेजला जायची, रोज सकाळी घरासमोरून ती कॉलेजला जायची आणि मला घाई दाराच्या पटीतून तिला चोरून बघायची. रोज सकाळी घरासमोरून ती कॉलेजला जायची आणि मला घाई दाराच्या पटीतून तिला चोरून बघायची. चुकून भेटलो समोरासमोर, चुकून भेटलो समोरासमोर तर नजरेला नजर भिडायची, चुकून भेटलो समोरासमोर तर नजरेला नजर भिडायची आणि माझ्यासारखंच ती सुद्धा बघून न बघितल्यागत करायची. वाटते पाणी मुरले कुठेतरी. चुकून भेटलो समोरासमोर तर नजरेला नजर भिडायची आणि माझ्यासारखीच ती सुद्धा बघून न बघितल्यागत करायची. काय करायचं कळत नव्हतं, मला फक्त इतकंच कळतं, मन माझं जडलं होतं पण सांगायचं धाडस नव्हतं. एकदा तिला सांगायचं पक्क ठरवलं, एकदा तिला सांगायचं पक्क ठरवलं. पण लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये जे पडले असतात तो मात्र ससा असतो त्यावेळेस, त्याला काय करायचं कळत नाही, सगळं कळतं पण काय करायचं पुढं कळत नाही. एकदा तिला सांगायचं पक्क ठरवलं, माझं धाडस होत नव्हतं, मित्रांना मध्यस्थ केलं. माझं धाडस होत नव्हतं, मित्रांना मध्यस्थ केलं. मित्रांना मला कळवलं तुलाच उद्या घरी बोलवलं, मित्रांना मला कळवलं तुलाच उद्या घरी बोलवलं. आणि एवढं सांगूनच त्या रातभर मित्रांना माझ्या डोकं फिरवलं. डोळ्याला डोळं लागत नव्हतं, तुम्हाला हसू आले, माझी अवस्था काय, हं? डोळ्याला डोळं लागत नव्हतं, खालचं वरचं काही कळत नव्हतं, कारण फक्त एकच होतं, मन माझं जडलं होतं पण सांगायचं धाडस नव्हतं. दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेला कापर पाय माझे तिच्या वाटेला, दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेला कापर पाय माझे तिच्या वाटेला. रस्त्यामध्ये मी कुणीच नव्हतं, माझ्यासोबत काहीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेला कापर पाय माझे तिच्या वाटेला, ती रस्त्यामध्ये बी कुणीच नव्हतं, माझ्यासोबत काहीच नव्हतं, तिच्या माझ्या विचारांसोबत मला काहीच कळत नव्हतं. कारण फक्त एकच होतं, मन माझं जडलं होतं पण सांगायचं धाडस नव्हतं. काय धडधड वाढते त्यावेळेस. ती दारातच उभी होती, ती दारातच उभी होती, माझ्या नजरेने तिला लगेच हेरलं. गर्दीतला माणूस सापडतो, एकटीच होती. ती दारातच उभी होती, माझ्या नजरेने तिला लगेच हेरलं. ती दारातच उभी होती, ती माझ्या नजरेने तिला लगेच हेरलं. थरथरत्या पायाने आणि धडधडत्या छातीनं कसा बसा तिच्या घरासमोर स्वतःला धाडलं. दोन ठोकं माझ्या हृदयाचं चुकलं, दोन ठोकं माझ्या हृदयाचं चुकलं जेव्हा नजरेने तिनं जवळ बोलवलं. दोन ठोकं माझ्या हृदयाचं चुकलं जेव्हा नजर नजरेनेच तिनं मला जवळ बोलवलं. तरी सुद्धा तरी सुद्धा धाडसानं तिच्या डोळ्यात डोळं मिळवलं. गुलाबी गुलाबी वातावरण होतं, दोन श्वासातलं अंतर वाढत होतं. कारण फक्त एकच होतं, हसता गुलाबी गुलाबी वातावरण होतं, दोन श्वासातलं अंतर वाढत होतं. कारण फक्त एकच होतं, मन माझं जडलं होतं, पण सांगायचं धाडस नव्हतं. मग तिने एक छोटंसं फूल दिलं जे आपल्या मागं तिने लपवलं होतं. हम्म मामला. मग तिने एक छोटंसं फूल दिलं जे आपल्या मागे तिने लपवलं होतं. माझ्यासारखंच अंग तिचं त्या फुलासोबत कापत होतं. मग तिने तिने एक छोटंसं फूल दिलं जे आपल्या मागे तिने लपवलं होतं. माझ्यासारखंच अंग तिचं त्या फुलासोबत कापत होतं. ते फूल तसं वाळलेलं होतं, ते फूल तसं वाळलेलं होतं, पाकळ्या पाकळ्या गळलेलं होतं. ते फूल तसं वाळलेलं होतं, पाकळ्या पाकळ्या गळलेलं होतं. अर्धा देठ मोडला होता तरी जगातील सुंदर त्या क्षणांना सुवास होता. अर्धा देठ मोडला होता तरी जगातील सुंदर त्या क्षणांना सुवास होता. कारण बारा वर्ष तिचा त्या फुलाला सहवास होता. कारण बारा वर्ष तिचा त्या फुलाला सहवास होता. भातुकलीना आम्ही खेळता खेळता, भातुकलीना आम्ही खेळता खेळता मीच कधीतरी तिला ते दिलं होतं. भातुकलीना आम्ही खेळता खेळता मीच कधीतरी तिला ते दिलं होतं. मी त्याच वेळी विसरलो होतं, पण तिनं मनापासून जपलं होतं. माझ्यासारखंच मन तिचं त्याच वेळी जडलं होतं. फक्त तिचं सांगायचं धाडस माझं होत नव्हतं. फक्त तिचं.